नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं तुमच्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रांनो, vidhansabha निवडणुकीची दोन हजार चोवीसची धमाल, जनतेच्या मनातील भावना, कोण जिंकणार कोण हरवणार, यंदाची निवडणूक ही फक्त मतांसाठी असणार का की मतदार आता जागृत झाले, हे सगळं या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चंदीगड हरियाणा vidhansabha निवडणुकीसाठी काँग्रेसने बुधवारी आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला. काँग्रेसने आपल्या जाहीरनाम्यात अनेक आश्वासने दिली आहेत. सत्तेत आल्यास प्रत्येक कुटुंबाला तीनशे युनिट मोफत वीज, पंचवीस लाखापर्यंत मोफत उपचार, शेतकऱ्यांना एम एस पीची कायदेशीर हमी दिली जाईल असंही आश्वासन दिले आहे. याचबरोबर शेतकऱ्यांच्या पिकाचे काही नुकसान झाल्यास त्यांना तातडीने नुकसान भरपाई दिली जाईल. महिलांसाठी एक मोठी घोषणा करत काँग्रेसने आपल्या जाहीरनाम्यात महिलांना दरमहिना दोन हजार रुपये देण्यासोबतच पाचशे रुपयांना गॅस सिलेंडरही देण्यात येईल असं आश्वासन दिलं आहे. काँग्रेसने आपल्या जाहीरनाम्यात घोषणा केली आहे की सत्तेत आल्यास वृद्ध, अपंग आणि विद्यमान विधवांना सहा हजार रुपये पेन्शन दिले जाईल. तसेच ओ पी एस लागू करण्याबाबतही काँग्रेसने म्हटले आहे. जाहीरनाम्यात जातीय सर्वेक्षणाचा मुद्दा सुद्धा मांडला आहे. तसेच क्रिमीलेयरची मर्यादा दहा लाख रुपयांपर्यंत येणार आहे असं म्हटले आहे. शिवाय ड्रग्जमुक्त हरियाणाचा नारा देत त्यांनी काँग्रेसची भरती कायद्याअंतर्गत दोन लाख रुपयांपर्यंत पोहोचवली असंही आश्वासन त्यांनी दिलं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.